त्या दिवशी संध्याकाळ झाली होती. निम्म्या रातचा दरवाजा वाजू लागला. मी घरात एकटी झोपले होते. बाई ग, ह्यावेळेस कोणी असू शकतं असं मी विचारात पडले. त्यावेळेसच आवाज आला. तो तर शेजारचा महेश होता. तो नेहमी निम्म्या रातचा कामावरून यायचा, पण त्याचं बाजूला घर होतं. घराची चावी तो मला देऊन जायचा आणि रोज कामावरून आल्यावर मला चावी मागायचा. त्या दिवशी पण आला होता, पण मी घरात एकटी होते. जसा मी दरवाजा उघडला तसा डायरेक्ट तो घरामध्येच आला. मी म्हटलं, अरे हे काय करतोय? त्यावेळेस तो काही बोलायलाच तयार नव्हता. झोपेत होता की काय हेच समजलं नाही. मी पण अगदी नुकती झोपेतून उठले होते. मला वाटलं तो त्याच्या घरी गेलाय. मी चावी देण्यासाठी घराच्या बाहेर आले तर तो तिथे नव्हता. पुन्हा घरात आले तर तो घरामध्ये बसला होता पलंगावरती. मी म्हटलं, हे काय करतोय? मी काही बोलायच्या आत तो चालू झाला आणि मग काय, पुढे आमच्यात काय घडलं तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव वर्षा आहे. मी अगदीच धुनी भांडी करण्याचं काम करायचे. शहरामध्ये एका झोपडपट्टीमध्ये मी राहत होते. माझी घरची परिस्थिती खूपच हालाकीची. मला आपलं म्हणणारं असं कोणी नव्हतं. मी बिचारी एकटीच राहत होते. तसं माझं काही वर्षांपूर्वी लग्न झालं होतं, पण माझा नवरा मला सोडून निघून गेला आणि तेव्हापासून मी एकटीच होते. मला मूलबाळ नव्हतं, न माहेर न सासर होतं. मी आता तीस बत्तीसीमधले अगदी तरुण बाई. रोज सकाळी उठलं की प्रत्येक घरी जे असतील त्यांची धुनी भांडी करायची. त्यांचं राहिलेलं उसणं, कधी शिळंपाळं खायचं, कधी मिळाल्या साड्या तर त्या घ्यायच्या आणि त्याच घालून स्वतःचं घर चालवायचं. एका झोपडपट्टीमध्ये अगदी साध्या खोलीमध्ये मी राहत होते. खोलीमध्ये माझं मोजकेच कपडे आणि लागणारे अगदीच दोन चार भांडी ह्याच्याशिवाय काहीसुद्धा नव्हतं. इकडे सगळे अनोळखीच लोक होते. मला तसं इथे राहायला काही अडचण नाही. माझ्याच बाजूला एक तरुण राहायचा. त्याचं नाव महेश. माझ्याच साधारणतः वयाचा. तो पण माझ्यासारखाच होता. त्याला पण कोणी नव्हतं आणि तो एका कंपनीमध्ये नोकरी करायचा. तो सकाळी कधी दुपारनंतर कामावरती जात असायचा. जसं लागेल तसं तो काम करायचा. आठवड्याचा एक दिवस कधी दिवसा, कधी दुपारी, तर कधी संध्याकाळी असं तीन शिफ्टमध्ये तो काम करत असायचा. माझी आणि त्याची चांगलीच ओळख होती. कधी कधी मी स्वयंपाक वगैरे त्याला करून द्यायचे.
तो हाताने करायचा आणि हे मला आवडायचं नाही. म्हणून मग मी म्हणायचे की मी तुला स्वयंपाक करून देईन, मलाच काहीसं तरी पैसे तू देत जा मेसची. तो म्हणायचा हो. त्याच्या वाटणीचा मी रोज डबा करून ठेवायचे. त्या दिवशी संध्याकाळ झाले होते. त्यावेळेस पाऊस पण होता, तरी पण मी त्याच्यासाठी स्वयंपाक केला होता. तो रोज कामावर जाताना माझ्याजवळ त्याच्या घराची चावी देऊन जायचा. तो म्हणायचा, चावी हरवली तर नंतर खूप अडचण होईल, रात्रभर मला घराबाहेर झोपावे लागेल आणि म्हणून तो माझ्याकडे चावी ठेवून जात असायचा. पण मी स्वतःहून तो कामावर गेल्यानंतर कधीसुद्धा त्याच्या घरात जाण्याचा प्रयत्न करायचे नाही. तो अगदी साधा भोळा होता. रंगाने सावळा, अंगाने अगदी काडी पैलवान असल्यासारखाच होता. पण त्याला नेहमी व्यवस्थित बोलायला आणि वागायला खूप आवडायचं. त्या दिवशी मी थोडीशी कामावरून दमून आले होते. संध्याकाळी नऊला मी घरी आले. मी जेवण बनवलं होतं आणि महेशच्या घरी गेले तर त्याने दरवाजा लावला होता. कदाचित तो कामाला गेला असं मला वाटलं होतं. खूप वेळ मी वाट पाहिली, मात्र तो काही आलंच नाही. शेवटी मी माझ्या घरात गेले आणि मला झोप लागली होती. अचानक निम्म्या रातचा दरवाजा वाजू लागला. त्यावेळेस मी विचार केला, एवढ्या रात्री कोण? त्यावेळेस त्याने आवाज दिली आणि म्हटला की अगं वर्षा, मी आहे, दरवाजा उघड. त्यावेळेस मला समजलं की हा तर महेश आला आहे, म्हणून मी दरवाजा उघडला. मी पण थोडीशी झोपेतच होते, नुकतीच झोपमोड माझी झाली होती. मग काय, मी काय म्हणून बाहेर गेले, पण अंधार होता. मला वाटलं की तो त्याच्या घराकडे आहे, पण तो बाजूच्या रूममध्ये नव्हता. पुन्हा मी घरामध्ये आले तर तो पलंगावर कधी येऊन बसला ते समजलंच नाही. मी म्हटलं की अरे इथे, हे धर चावी. त्यावेळेस तो म्हटला की हो, अरे एवढा वेळ कुठे होता आणि किती मी तुझी वाट पाहिली. त्यावेळेस तो मला म्हटला की अगं थोडंसं बाहेर गेलो होतो, कामावचे मित्र होते, त्यांच्यासोबत फिरत असताना खूपच उशीर झाला. आता त्यांनी घरी सोडले बघ, ये ना बस की. मी म्हटलं की जाऊ दे, मला झोप लागली. त्यावेळेस तो माझ्याजवळच आला. मी म्हटलं हे काय करतोय? तो म्हटला काही नाही. मी काही बोलण्याच्या आधी तो माझ्या एवढा जवळ आला होता की मला थोडंसं वेगळंच वाटलं. मी म्हटलं की असं काय करतोय, आज काय झालं तुला? त्यावेळेस तो जवळ येत म्हणाला की वर्षा, खरं मी आज तुला बोलून दाखवणारच आहे. मी म्हटलं काय? त्यावेळेस तो मला म्हटला की तू माझी किती काळजी घेते, आपण किती अनोळखी, ना एका गावाचे ना कुठले, तरी पण तू मला स्वयंपाक बनवते, माझे कधी कधी कपडे पण धुतेस, कधी रूम स्वच्छ करतेस, एवढं तर कोणीसुद्धा करणार नाही. मला माहीत आहे आता माझं लग्न होणार नाही.
पण तू जणू काही माझ्या बायकोसारखी माझी काळजी घेते आणि मला हवं ते देते. मला मात्र राहवत नाही. असं वाटतं की तुला जवळ घ्यावं आणि तुला खूप प्रेम करावं. मी म्हटलं की हे बघ, मी तसा नाही तुझ्याबद्दल विचार करत. मी चांगली माणुसकी म्हणून तुझी काळजी घेते. तो म्हटला की हो, मला माहीत आहे, पण माझं खूप मन झालंय गं, आता नाही म्हणू नको. मला त्याचं वागणं थोडंसं वेगळंच वाटलं. मी म्हटलं नाही, जाऊ दे तिकडे. तो म्हटला की ऐक ना, मी तुला काही कमी पडून देणार नाही. तुला बायकोसारखी ठेवेन आणि तू म्हणेल ते देईन, पण नको म्हणू नको. मी म्हटलं की आज तुला काहीतरी झालं, तू घेतली का? कारण की रोज तो असा बोलत नाही, आजच बरा तू बोलतोय. तो म्हटला की मी शुद्धीत आहे. पण मी काही बोलायच्या आत त्याने मला जवळ घेतलं आणि घट्ट मिठीतच धरलं. मी म्हटलं की अरे, पण आता तो सोडणार नव्हता मला. मला माहिती होतं की आता काय होणार आहे ते आमच्यामध्ये. मी बोलण्यासाठी ते माझे ओठ उघडले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. ओठामध्ये ओठ त्याने टेकवले होते आणि वेड्यासारखं मला प्रेम करत होता. मी क्षणात विसरले तो माझा शेजारी होता. मात्र मला पण कोणाची तरी अशी गरजच होती. इतक्या दिवस एकटं राहून मला जो एकटेपणा मिळाला होता, कोणाची साथ मिळाली नव्हती, आता तो दूर होऊ लागला होता. पण मी पण माझं सगळं त्याच्या स्वाधीन केलं होतं. तो जसा करेल तसा मी आनंद घेत होते. शेजारच्या त्या अनोळखी तरुणाकडून मी माझं मन हलकं करून घेत होते. माझ्याच रूममध्ये हे सगळं चालू होतं. मात्र मी जरासुद्धा त्याला आता रोखू शकत नव्हते आणि रोखले पण नाही. त्या दिवशी त्याने चांगलंच वेड्यासारखं मला प्रेम केलं आणि सुख दिलं. मी पण बेभान झाले. त्या दिवशी रात्रभर आम्ही दोघं एकरूप झालो. अगदीच रात्र कधी सरून गेली समजलेच नाही. एकमेकांच्या मिठीमध्ये आमचं प्रेम चांगलंच बहरत गेलं होतं. तिथून पुढे रोज आम्ही एकाच खोलीमध्ये राहायचो. रात्रंदिवस जसं भेटेल तसं मी त्याच्याकडून सुख घ्यायचे आणि तो पण मला भरपूर प्रेम करायचा आणि सुख द्यायचा. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.